मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. माझा पुनश्च मोबाईल नंबर आहे का 9850015508. आजचा विषय ज्योतिषशास्त्र संबंधित आहे. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. जन्मकुंडलीबाबत बऱ्याचशा लोकांचं अज्ञान आहे. जन्मकुंडलीबाबत इतकं अज्ञान आहे की फार मोठ्या प्रमाणावर अज्ञान आहे. त्यामुळे खऱ्या जन्मकुंडल्या कशा असतात याची ओळखच बहुतांशी लोकांना नाही आहे. वर्तमान तिथीमध्ये कॅम्प्युटर कुंडलीचं चलन फार वाढलेलं आहे, परंतु कॅम्प्युटर कुंडली ज्योतिषशास्त्रामध्ये असत्य ठरते, कारण त्याच्यामध्ये जे भरलं आहे तेच बाहेर येईल. जिथे लता मंगेशकरचं गाणं भरलं आहे तर लता मंगेशकरचंच गाणं मिळेल, तिथे आपल्याला मोहम्मद रफीचं गाणं ऐकायला मिळणार नाही. आणि ज्या बुद्धीनं ते भरलं जाईल त्याच बुद्धीचा वापर करून ते आपल्याला प्रिंट स्वरूपात देईल, कारण असत्य ते आहे. गणिताच्या दृष्टिकोनातून कॅम्प्युटर सही असलं तरी अनुभव स्वतः कॅम्प्युटरला नाही, त्याने कधी विवाह केला नाही, त्याला कधी संतती झाली नाही, त्याचा कधी आरोग्याच्या बाबत विचार नाही, त्याला स्वतःचा विचार नाही, ते एक यांत्रिक साधन आहे बस एवढंच, त्याला विशेष महत्त्व नाही. कारण ग्रहयोग हे कधी वक्री चालतात, कधी मार्गी चालतात, कधी स्तंभित चालतात आणि काही नवांश कुंडली, देशकांड कुंडली अशा प्रकारच्या कुंडली त्याच्यामध्ये येतात. पण आपण गरीब श्रीमंत कुठल्याही व्यक्ती घेतली तर त्या जीवनामध्ये पहिले शरीरधारणा, नंतर स्वभावधारणा, नंतर आरोग्य, नंतर शाळा, नंतर विद्या, शाळा विद्या आणि नंतर मग नोकरी किंवा व्यवसाय आणि नंतर विवाह, आणि विवाह झाला की भाग्य, संसार कसा असेल ते, आणि मग म्हातारपण, जीवन उत्तरार्धी. अशा जीवनाची प्रत्येक पावलावरची कुंडली त्याच्यामध्ये माहिती असायला पाहिजे. परंतु ही माहिती कोणीही देत नाही आजकाल, कारण याला जाणकार ज्योतिषाची गरज असते. असं असताना आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याला डोळ्याच्याच डॉक्टरकडे जावं लागतं, इतर डॉक्टरकडे जाऊन उपयोग होत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला जो काही समस्या आहे, आपल्याला काही जे दुःख आहे, आपल्याला जी काही पीडा आहे, त्या समस्येबाबतची कुंडली आपल्याला हवी. आपल्याला विवाह बघायचा असेल तर विवाहाची कुंडली लागेल. आता पुष्कळसं काय असतं की ज्या कुंडलीमध्ये लग्न म्हणून पहिलं स्थान असते, ते लग्न म्हणजे विवाहाचं नाही, ते एक भाषा आहे, ते उदयमान कुंडली असते, त्याला दुसरं नाव आहे. विवाह म्हणजे आपण लग्न करतो, ते संसार करतो, ती कुंडली हवी. आपल्याला आरोग्याचं बघायचं असेल तर आरोग्याची कुंडली हवी. आपल्याला कोणतं शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला विद्येची कुंडली हवी.
असं असताना ज्योतिषशास्त्र इतकं बारीक पाहते की आपण बुद्धी आणि विद्या सारखं सारखं समजतो, परंतु बुद्धी ही वेगळ्या प्रकारची असते आणि विद्या ही वेगळ्या प्रकारची असते. विवाह हा कसा आहे हे तर आपल्याला पाहिजे, पण संसार कसा होईल हे पण त्याच्यातून निष्पन्न झालं पाहिजे आणि तो संसार कसा टिकेल की नाही टिकेल हे पण त्याच्यातून आपल्याला कळायला पाहिजे. त्याचप्रमाणे सासूसुनाचे संबंध कसे राहतील याच्या अगोदर आपल्याला एक आता गंभीर समस्येला सामोरं जावं लागतं, त्यांचे प्रेमविवाह योग. मग त्या मुलीचा प्रेमविवाह अगोदर होता का ते पण आपल्याला जे विवाहाच्या कुंडलीच्या माध्यमातून कळते आणि तो असला तर विवाहाच्या नंतर टिकेल का, तो कायमस्वरूपी राहील का हे पण आपल्याला कळते. वराचं स्थळ आपल्याला किती दूरचं मिळेल, किती लांबीचं मिळेल, कसा वर्ण त्याचा असेल, त्याचा स्वभाव कसा असेल, किती दूरचा असेल, वर वधूच्या वयामध्ये किती अंतर असेल हे पण आपल्याला विवाहाच्या कुंडलीच्या माध्यमातून सर्वतोपरी मार्गदर्शन मिळत असते. विवाहाच्या कुंडलीमध्ये आपल्याला वयोमानाचा अंदाज पण येतो, घटस्फोट होईल का नाही याचा होईल, सरकारी कायदा कानूनला सामोरं जावं का दुरावा असेल का तिला जास्त माहेरचा ओढा असेल, तिची बुद्धी कशी असेल, ती संसारात रममाण होईल की नाही, संततीदात्री आहे की नाही मुलगी, याचं सर्व सविस्तर वर्णन जर खरी जन्मकुंडली असेल तर त्यातूनच मिळते. कॅम्प्युटरच्या कुंडलीतून मुळीच मिळत नाही आणि इतर ज्या कुंडल्या असतात त्यातून पण मुळीच मिळत नाही. तेथे या ठिकाणी जाणकार ज्योतिषाचीच गरज असावी लागते, इतरांची नाही. कारण हा सखोल अभ्यास आहे, गूढ अभ्यास आहे आणि त्याच्यातून आपल्याला उकरून काढायचा आहे. वास्तविक पाहता एखाद्या मुलगा आमच्याकडे आला तर त्याला कोणतं स्थळ येणार आहे हे मला माहीत नसते, त्यालाही माहिती नसते. पण आम्ही मात्र जे सांगणार आहोत त्याप्रमाणे ते तुम्हाला अनुभवास येणार आहे. म्हणजे आम्ही कितपत सत्य तुम्हाला सांगितलेलं आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. आता ही गोष्ट आपल्याला त्याचप्रमाणे मुलगी आमच्याकडे आली की मला नवरा कसा मिळेल, पती कसा मिळेल, तर आम्ही त्याचं पण वर्णन यथायोग्य सांगणार आहोत आणि याचा अनुभव आपल्याला विवाहाच्या पश्चात किंवा विवाह ठरवते वेळेला येणार आहे. पण मला सर्वांना सांगायचं आहे की गुणमिलन पद्धत तुम्ही विवाहाच्या बाबतीत मुळीच वापरू नका. गुणमिलन पद्धत ही शास्त्राला धरून नाही, ती तारखेनुसार होते, त्याच्यात जन्मकुंडली बघितली नाही जात नाही. जन्मकुंडलीच बघायला पाहिजे, त्याच्यात विवाह कुंडली दोघांचं मिलन, संतती कुंडली दोघांचं मिलन, विवाहाच्या नंतर येणारी मुलगी भाग्यवान आहे का हानिकारक आहे हे पण याच्यासाठी लाभ भाग्य हे पण कुंडलीमध्ये आपल्याला बघायला हवे. प्रेमयोग आहे का, तो त्रिकोणाधिष्ठी आहे का, शिरोभागी आहे का, मनस्तापाचा आहे का, त्या मुलीचं आयुष्य किती आहे, मुलाचं आयुष्य कसं आहे, दोघाचा संसार होणार आहे काय. कारण एकाच बाजू पाहून चालत नाही विवाह, दोघांचा संसार असल्याने वर आणि वधू दोघांचेही या ठिकाणी आपल्याला बघायला पाहिजे. आणि विवाह ठरविताना तर हे अगोदर बघायलाच हवं, परंतु विवाह हा जे लग्न असते, विवाह असतो, जो सोहळा असतो तो तुम्ही शुभ मुहूर्तावरच लावला पाहिजे. तुम्ही आमच्याकडनं मुहूर्त काढून नेतात आणि त्यावेळेला लावत नाही, मग पुढच्या वेळेला ते एखादा विषाक्त योग असतो, गंडांतर योग असतो, असे योग असतो किंवा भौतिक योग असतो किंवा भद्रायोग सुरू होऊन झालेला असतो आणि त्यात तुम्ही विवाह करता, मग तुम्हाला ते भोगायला मिळते. म्हणून माझं असं सांगणं आहे, विवाह ठरवण्यापूर्वी तुम्ही जसं पाहता तसं वेळेवर लग्न लावा, वेळेवर विवाह करा, हे पण माझं आग्रहाचं सांगणं आज आहे. जन्मकुंडलीमध्ये आपल्याला जर खरी जन्मकुंडली असेल तर जन्मापासून शेवटपर्यंत म्हातारपणापासून आणि त्यानंतरसुद्धा आपल्याला कुंडलीमधून माध्यमातून मिळते. जाणकार ज्योतिष असेल तर आपल्याला जन्म पूर्वी कुठे होता, आता कुठे आहे आणि याच्यानंतर मृत्यूच्या पश्चात कुठला जन्म होणार आहे याचं भाष्य पण आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळते. सखोल अभ्यासक मात्र आहे, मी मात्र विद्यार्थी आहे असं अर्जुन सांगतो. मी शास्त्री पंडित मुळीच नाही, एक थोडा अभ्यासक नात्याने मी तुम्हाला हे मार्गदर्शन केलेलं आहे. तर मला हे सांगायचं आहे की योग्य जन्मकुंडली काढूनच तुम्ही आपलं भवितव्य बघावं, नाहीतर मग काय, विवाहाच्या बाबतीत जर आपण चुकले तर मग कोर्ट कचेरीच्या फेऱ्यामध्ये आहे आणि मग मुलीवाले मुलांची बदनामी करतात आणि मुलावाले मुलीची बदनामी करतात आणि मग दुसरा विवाहाला मोठ्या अडचणी येतात. म्हणून पहिलाच विवाह ठरवताना तो शास्त्र पद्धतीनं आपण ठरवला गेला पाहिजे. विवाह सोहळा जो आहे तो काय करायचा असेल तो करा, परंतु कुंडली मिलन केल्याशिवाय विवाह करू नका. पूर्ण आयुष्य सुखाचं जाईल. हे एकच फक्त ज्योतिषशास्त्र आणि खरी जन्मकुंडली असली तरच त्या माध्यमातून आपल्याला कळते. आता याच ठिकाणी विराम करूया. या विराम करतेच्या अगोदर आपण माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि नंतर आपण पुढचा व्हिडिओ जो नवा विषय येईल त्या नवा विषय मी पुन्हा घेऊनच येणार आहे.